पिझ्झा हा पदार्थ लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांनाच आवडतो. अशीच आज एकदम सोपी पिझ्झा बेस वापरून रेसिपी बनवणार आहोत, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. लागणारं साहित्य आहे पिझ्झा बेस घेतला आहे, चीज, पिझ्झा सॉस घेतला आहे. तुम्ही इथे टोमॅटो केचपचा वापर करू शकता. शिमला मिर्च चिरून घेतली आहे, कांदा एक घेतला आहे चिरून, टोमॅटो, कॉर्न, लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ. आता कढई गरम करायला ठेवले, तर आपली कढई गरम झाले, तेल टाकून घेऊयात. अंदाजे एक दोन चमचे तेल घालून घेतले. आता कांदा घालून परतवून घेऊयात. आता आपण टोमॅटो घालून चांगला मिक्स करून घेणार आहोत आणि आपण पिझ्झासाठी आपल्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. आता शिमला मिरची आणि कॉर्न घालून परतवून घेऊयात. पिझ्झा बेस वापरताना शक्यतो भाज्या शिजवूनच घेतल्या घ्याव्यात, म्हणजे पटकन आणि झटपट असा आपला पिझ्झा तयार होईल. आता आपण लाल मिरची पावडर घालून घेऊयात आणि चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घेणार आहोत. आणि लाल मिरची पावडरच्या ऐवजी आपण चिली फ्लेक्स पण वापरू शकता. आता भाज्या छान मिक्स करून घेऊयात. एक दोन तीन मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. आता आपली एक दोन मिनटं झाली, तर अशी ही आपली भाजी आता मस्त शिजली आहे. आता आपली भाजी तयार आहे. तर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आता आपण पिझ्झा बेसला सॉस लावून घेऊयात. आपण इथे टोमॅटो केचपचा पण वापर करू शकता. आता पिझ्झा सॉस लावून झाले, आता आपण भाज्या घालून घेणार आहोत. भाज्या सर्वत्र पसरून घ्यायच्या बेसवर. आता आपण चीज किसून घेऊयात. आता आपला चीज किसून झाला आहे, तर आपण आता तवा गरम करायला ठेवलेला, आता आपण पिझ्झा तव्यावर ठेवूयात. शक्यतो तवा जाड बुडाचाच घ्यायचा, म्हणजे पिझ्झा आतून लागणार नाही. आणि आता एक दोन तीन मिनटं झाकण ठेवून दिले, तर झाकण आतून काढले आणि आपला मस्त चीज पिझ्झा तयार आहे. आणि आतल्या बाजूने पण मस्त क्रिस्पी असा पिझ्झा आपला तयार आहे. तर पिझ्झाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक अँड सब सबस्क्राईब करा. Thank you.